करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्याला आयुष्यामध्ये अनेक प्रकारची माणसं भेटतात, चांगली असो किंवा वाईट असू दे, परंतु आपल्यावर जळणाऱ्या लोकांना कशा प्रकारे आपल्याला बाजूला करता येईल. समर्थ म्हणाले, आपल्यावर लोकच का जळतात? आपण लोकांचं काही वाईट केलं नाहीये. लोक आपल्याला डायरेक्टली म्हणतात, हा असं वागला. आपण सुद्धा म्हणतो, तो तसा वागला म्हणून मी असं वागलो. कोणी आपला विश्वासघात केलेला असतो, कुठल्या लोकांनी आपल्याला धोका दिलेला असतो. मग याचा सर्वांचा त्रास शेवटी आपल्यालाच होत असतो. कोण कसं वागेल हे सांगता येणार नाही. आपण पुढे कसं जगायचं, कसं वागायचं याचा विचार हा आपल्यालाच करायला हवा. कारण आपण कुठे चुकलोय याचा अभ्यास आपण स्वतःहून करायला हवा आणि पुढच्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करायची. का लोक जळतात? आपल्या घरामध्ये काही वस्तू नवीन आल्या की लोकांच्या पोटामध्ये दुखू लागतं, परंतु दुसऱ्यांच्या घरी जेव्हा वस्तू येतात तेव्हा आपलं पोट कधीच दुखायला लागता कामा नये. दुसऱ्यांची इज्जत नक्कीच करायची, परंतु ती लोकच करत असतात जो स्वतः इज्जतदार आहे ना, तरच तो इज्जत करेल. कारण बघा, आपण बोलताना संयम राखून बोलत असतो. आपला स्वभाव उत्तमाचा आहे, आपण सर्वांशी उत्तमतेने संवाद करत असतो. कोण छोटा आहे, कोण मोठा आहे, मानाने वयाने प्रत्येकाशी बोलत असताना कसा रिस्पेक्ट देत असतो. परंतु ज्याला इज्जतच नाही आहे त्याच्याशी आपण कसं बोलणार? आणि ते दुसऱ्यांना तरी काय देणार आहेत? विचार कर.
प्रत्येकाचा स्वभाव समान नाही आहे. कोणी रागीट असतं, कोणी प्रेमळ असतं, परंतु कुठल्याही मनुष्याला दोष देणं गरजेचं नाही आहे, कारण कोणीही पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येत नसतं. आपण समजून घेतलं पाहिजे आपल्यावर लोक का जळत आहेत, कारण लोक टीका करतात. उलट टीका करणाऱ्यांचा आदर आपण स्वतःहून केला पाहिजे. त्यांना खरं म्हणजे शाबासकी दिलीच पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपल्यातल्या चुका, आपल्यातले दोष नक्कीच कळाले ना. कारण जर त्यांनी आपल्यातले दोष किंवा चुका जर काढून दिले नसते तर अहो रात्र दिवस आपण कष्ट केले असते, जीवाचा आटापिटा करत असतो, तरीसुद्धा ते काम आपल्याशी झाले नसतं. म्हणून टीका करणाऱ्यांचा नेहमी आदर आपण केलाच पाहिजे. ज्यावेळी ते टीका करतात त्यावेळी आपण त्यांना उलट उत्तरं देतो, परंतु नाही, त्यांच्याकडून सुद्धा शिकलं पाहिजे. बघा, आपले आई वडील असू दे, आपली किंमत कोण राखतं, आपली काळजी कोण घेतं? जी लोक आपली काळजी घेतात त्यांना आपण उलट उत्तरं देतो, उलट भाषेत उत्तरं. आणि जे आपली काळजी घेत नाही त्यांना आपण रिस्पेक्ट देत असतो. असं का? पाहावे आपणाचे आपण. मग किंमत कोणाला आपण देत असतो आणि किंमत कोणाची आपण कमी करायच असतो, बरोबर की नाही? कोणत्या लोकांना आपल्याला बाजूला करायचं आहे, कारण लोक सर्व जळणारी आहेत, बरोबर की नाही? परंतु आपलाच जो अहंकार आहे, आपलाच जो अभिमान आहे, तो कधीही आत्तापर्यंत बरा झालेला नाही, बरोबर की नाही? त्याला पहिल्या बाजूला सारायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही लोक असं पण असतात, ते फक्त आपल्या समोरच बघा प्रत्यक्षपणे काम करत असतात. काही लोक इतकी गोड बोलत असतात की खरंच ही व्यक्ती आपल्याला मदत करेल, परंतु कोणता ना कोणता कारण देऊन ते प्रत्यक्षपणे बाजूला सरण्याचं काम करत असतात.
आता आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे लोक पाहत असतो, परंतु दुसऱ्यांना दुःख देऊन, दुसऱ्यांच्या वाटेला दुःख देऊन आपण जर आयुष्य सुंदर बनवत असू तो कदापि होणार नाही. कारण आपल्यामुळे इतरांना त्रास झालेला आहे. शेवटी लोक आपल्यावरच जळणार ना. कारण आता आपण एखादा खेळ खेळतोय बघा, खेळ खेळत असताना त्यामध्ये आपण हरलेलो आहोत. आता कारण काय, तर आपल्यासमोर असणारी व्यक्ती आपल्यापेक्षा हुशार आहे, परंतु आपण एखाद्याला फसवून, चिटिंग करून काय करत असतो, जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. समर्थ म्हणाले, खेळामध्ये हारजीत होत आहे, परंतु आयुष्यामध्ये प्रत्यक्षपणे आपल्याला हारजीत नाही, तर नक्कीच जो संघर्ष आहे त्या संघर्षांना सामोरं जायचं. ही लढाई आपली आहे. कारण लोक विचार करत असतात की या व्यक्तीकडून काही होणार नाही. कारण भाग कसा समर्थांनी दिलेला आहे. सुरुवातीला प्रत्येकाशी बोलत असताना भांडत नाही बसायचं. त्या भांडणातून, त्या वादातून कधी पण मार्ग निघाला पाहिजे. आपण काय करत असतो बघा, आपल्या घरात नवीन काही वस्तू आल्या आणि जर समजा आपल्यासारख्या वस्तू जर दुसऱ्यांच्या घरी नसेल तर आपण त्यांना कमी लेखतो, परंतु असं होता कामा नये. जीवनामध्ये काही गैरसमज इतके मनाला टोचतात ना, आणि नातंसुद्धा तुटून जात असतं. मग गैरसमज केव्हा दूर होतील? जीवनामध्ये काही गैरसमज का आपण करून घेत असतो?
ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो, बघा भाग कसा दिलेला आहे. मन हा इंद्रियाचा राजा आहे. मग ज्याप्रमाणे मनाच्या विरुद्ध जर कार्य होत असेल तर लोक शेवटी जळणारच, आणि मनाविरुद्ध जर आपलं काम झाल्यानंतर बघा आपल्याला सुद्धा राग येणार. म्हणजे लोक कशामुळे जळतील की आपलं जर काम उत्तमाचं होत असेल तर लोक जळणार, आणि आपलं जेव्हा वाईट काम होत असेल तेव्हा लोक जळणार नाही, हे मात्र निश्चित आहे. समर्थांनी भाग कसा दिलेला आहे. आपल्याला लोकांना त्रास द्यायचा नाही आहे, कारण आपण साखर बघा दुकानातून आणली आणि जेव्हा दुकानातून आणलेली साखर आपण डब्यामध्ये बदलताना काही कण मातीवर जमिनीवर पडत असतात, तर ते साखरेचे कण आपण उचलतो का हो? नाही, तसेच ठेवतो. परंतु आजूबाजूला असणारे मुंग्या बघा प्रत्यक्षपणे घेऊन जातात, खाऊन टाकतात. म्हणजे विचार करा भाग कसा दिलेला आहे. आपल्यामध्ये कधी अहंकार नसावा. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला शिकता आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले अहंकार ही वृत्ती आपल्यामध्ये नसावी. लोक आपल्याला कशीही समजू दे, परंतु निवांतपणा असणे आणि मनमोकळा यामध्ये किती अंतर आहे. ज्याला सगळं बघा निवांत असून मोकळा वेळ मिळत नाही, ज्या प्रकारे आपण मैदानात जातो, मैदानात गेल्यानंतर बघा अनेक मुलं तिथे खेळत असतात.
कोणी क्रिकेट खेळतं, कोणी फुटबॉल खेळतं. आपण जर तिथे बसलेलो असू तर बाकीचे मुलंसुद्धा आपल्याला बोलून जातात, अरे तुला हे खेळता येत नाही का, तू असाच बसलेला आहेस. मग आपल्याला शेवटी राग येत असतो. लोक आपल्यावरच का जळाली, का बोलून गेली? कारण याचं उत्तम उदाहरण समर्थांनी दिलं. एक खोटं आणि 100 खोटे बोलायला आपणच भाग पाडत असतो. आपण जर त्यांच्यामध्ये जर खेळलो तर आपल्यावर ही वेळ येणार नाही, बरोबर की नाही? म्हणून आपल्यावर लोक जळतील, जळू दे, त्यांना बाजूला सारायचं आहे, त्यांच्यामध्ये बसत नाही राहायचं. आजपर्यंत आपण खूप वेळा विश्वास ठेवला, परंतु एक विश्वास ठेवायची सवय नाही तुटली, बरोबर की नाही? म्हणून विश्वास का आपल्यावर असला पाहिजे? लोकांचा विश्वास आपल्यावर असणं खूप गरजेचं आहे आणि आपला विश्वास लोकांवर असणं खूप गरजेचं आहे. यातच खरी माणुसकी आहे ना, विश्वासाचं नातं आहे. आणि जर विश्वास नाही आपण या गोष्टीचं पालन केलं तर शेवटी जमानावे शून्याकार. म्हणून कुठलाही प्रवास आणि लोक कितीही जळू दे तरीसुद्धा आपल्यातला विश्वास कधी कमी करायचा नाही. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.